दुसऱ्या दिवशी संध्याकाळी के आसिफ दिलीप साहेबांच्या घरी गेले, तो दोघांची चांगली मैत्री जमली होती, म्हणजे अरे तुरेच्या गो भाषा दोघांमध्ये निर्माण झाली होती. तर के आसिफ गेले आणि म्हणाले की अरे ही काय पद्धत आहे का की तू मला न सांगताच पहाटे निघून गेला. दिलीप साहेब के आसिफना म्हणाले की ही काय पद्धत आहे का शूटिंग करायची, तू मला माझी पद्धत विचारतोस, तुझी पद्धत आहे का शूटिंग करायची नुसती चालण्याची, तू मला संध्याकाळी साडेसात ते पहाटे तीनपर्यंत नुसतं चालण्याचे टेक घेतो आहेस, त्याच्यामुळे ना टॉकी पार्ट आहे की बाबा मी डायलॉग चुकलो का समोरचा आर्टिस्ट आहे तो काहीतरी त्याच्याबरोबर माझं हे कॉम्बिनेशन बरोबर होत नाही, काही नाही, नुसतं चालताना तू मला सांगतोयस की रिटेक तीन तीन वाजेपर्यंत तू एकच शॉट घेतोय. तर म्हणे हे बघ ये युसुफ, तू जो काल जो चालत होतास ना तो स्टार दिलीप कुमारची चाल चालत होतास, मला ना सलीमची चाल पाहिजे, तर ती जोपर्यंत येणार नाही ना तोपर्यंत.